नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे बारा मते फुटली, तर सर्वाधिक मत काँग्रेसचे मते फुटल्याची शंका आहे. तर मात्र महाविकास आघाडीच्या रिंगणात असलेल्या प्रज्ञा सावंत काँग्रेस, मिलिंद नार्वेकर उद्धव शिवसेना, जयंत पाटील शेकाप या तिन्ही उमेदवारांना पहिल्या पसंतीचे एकोणसाठ तर काँग्रेसच्या प्रज्ञा सावंत यांना पंचवीस मते मिळाली. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसने सावंत यांना पहिल्या पसंतीचे अठ्ठावीस मते देण्याचे निश्चित केले होते. म्हणजे सावंत यांना मतदान करण्यास सांगितल्याचे आलेल्या काँग्रेसच्या अठ्ठावीस आमदारांपैकी तीन आमदारांनी त्यांना मतदान न करता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलं असे स्पष्ट झालं आहे. तर काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामन खासदार हे प्रत्येक प्रत्यक्षपणे अजित पवार गटात आहेत. त्यामुळे या तीन आमदारांसह जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेस उमेदवाराला मतदान केले असं स्पष्ट झालं आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेचे शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीचे बावीस मते मिळाली. या बावीस मतेमध्ये उद्धव ठाकरेची शिवसेनेत पंधरा आणि काँग्रेसची काही मते होते. तर त्यांनी काही मते महाविकास आघाडीकडे किंवा इतर लहान पक्षाकडे घेतल्याची शक्यता सांगितली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.